नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीत शोककळा पसरलेली असून एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या अचानक मृत्यूने मनोरंजन विश्व हादरलेला आहे. चला जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनोरंजन विश्वात स्वतःचा आगळा वेगळा ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेते uttam mohanty यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अभिनेते uttam mohanty हे बऱ्याच काळापासून लिव्हरच्या सेर सोरायसिसने ग्रस्त होते. जेव्हा त्यांची प्रकृती बिघडली तेव्हा त्यांना मेदांता रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. अभिनेते uttam mohanty यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली अभिमान चित्रपटाद्वारे अभिनय क्षेत्रात पहिलं पाऊल ठेवलं. त्यांनी त्यांच्या चित्रपट कारकिर्दीत तीनशे पस्तीसहून अधिक चित्रपटात काम केले होते. त्यांच्या नया जहर या चित्रपटाला प्रेक्षकांची विशेष अशी पसंती मिळाली. आता त्यांच्या अशा अचानक जाण्याने uttam mohanty यांचा चाहता वर्ग व कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते uttam mohanty यांना भावपूर्ण श्रद्धांजली.